Audio Jungle. Audio Jungle.
Beed Bhushan live मध्ये आपलं स्वागत आहे. मी उत्तम वाघ. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पोलीस अधीक्षक हे ॲक्शन मोडमध्ये असल्याचं पाहायला मिळत आहे, कारण की आज पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये वाळू वाळू माफियांना 51 जणांना बोलवण्यात आलं होतं. त्यापैकी आज 26 इसमावर केली प्रतिबंधक कारवाई. आज जिल्ह्यातील अवैध वाळू उपसा करून चोरटी विक्री करणारे अभिलेखावरील 51 इसमांना पोलीस अधीक्षक कार्यालय बीड येथे बोलावून त्यांना योग्य मार्गदर्शन केले व तसेच कोणी यापुढे अवैधरित्या वाळू तस्करी, चोरटी वाहतूक करणार नाहीत असे आढळून आल्यास त्यांच्या विरुद्ध हद्दपार एमपीडी मोका अंतर्गत कारवाई केली जाईल याबाबत सूचना दिल्या आहेत. तसेच 26 इसमाविरुद्ध अभिलेख पाहणी करून प्रतिबंधक कारवाई केली असून 26 इसमांचे बॉन्डचे उल्लंघन केल्यास त्यांचे बॉन्डची रक्कम शासन जमा करण्यात येईल व त्यांच्यावर कारवाई केली जाईल. याबाबत पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी 26 जणांना तंबी दिली आहे व यानंतर जर कोणी उल्लंघन केलं तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल, कुणालाही सोडणार नाही असा पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी त्यांना सूचना केल्या आहेत.